महाराष्ट्राचा भवितव्य ज्या बालकांवर अवलंबून आहे त्या बालकांचा पोषण आहार अंगणवाडीच्या मार्फतच दिला जातोय आपण आज या सभागृहामध्ये आठ रुपयामध्ये अंगणवाडीतल्या त्या बालकांना पोषण आहार काय मिळतो आणि त्या बालकांना आपण आठ रुपये देतोय हे वाढवणार का पहिला प्रश्न दुसरा प्रश्न अध्यक्ष ग्रामीण क्षेत्राप्रमाणे नागरिक भागातील नोकरी मुलांना अंगणवाडी तिकडे ज्या बालवाडी मुलांना याचा लाभ मिळणार का हा दुसरा प्रश्न आहे अध्यक्ष मोदय खरं तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून पन्नास पन्नास टक्के म्हणजे केंद्र शासनाचा पन्नास टक्के आणि राज्य शासनाचं पन्नास टक्के अशा पद्धतीनं ही योजना त्या ठिकाणी सुरू आहे आणि आम्ही राज्य शासनाने जानेवारी महिन्यामध्ये झालेल्या ज्या प्रशिक्षण शिबिर आणि जी महिला व बाल विकास विभाग भागाची केंद्र स्तरावरची बैठक आहे त्यामध्ये सुद्धा दहा ते बारा रुपये त्या ठिकाणी त्यांनी करण्यात यावे म्हणजे आठ रुपये तरी वाढवण्यात यावे असं प्रस्तावित केलेलं आहे ज्याला सकारात्मक प्रतिसाद हा ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि दुसरा प्रश्न जो त्यांनी विचारला की जसं ग्राम बाल विकास केंद्र आहे त्याच धर्तीवर नागरी भागातील अतितीव्र कुपोषित बालकांकरता नागरी बाल विकास केंद्र सुरू करण्याचाही निर्णय हा विभागाने घेतलेला आहे आणि प्रत्यक्षात त्याची सुरुवात झालेली आहे नागरिक आहेत त्यांनी विचारलं की केंद्राकडनं वाढीव रकमेला मान्यता मिळेल तोपर्यंत राज्य शासन अधिक पैसे देईल का याचा स्पेसिफिक प्रश्न आहे मी विभागाच्या वतीने शासनाकडे हा प्रस्ताव जो आहे सकारात्मक रित्या त्या ठिकाणी देऊ आणि आम्हाला खात्री आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब वित्त व विभागाचे मंत्री उपमुख्यमंत्री अजित दादा हे त्याला काही नकारात्मक उत्तर हे मिळणार नाही तर सकारात्मकच या संदर्भामध्ये आहेत आणि नागरिक बाल विकास केंद्राच्या अंगणवाडी सेविकांची तीन स्तरीय ट्रेनिंग सुद्धा झालेली आहे आणि पुढच्या कालावधीमध्ये नागरी विकास बाल बालकेंद्र जे आहेत ते आपल्याला अदर्श गतीशील पद्धतीनं पाहायला मिळतील